नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोणतीही जास्तीची मेहनत न करता, ज्वारी न भिजवता, न आंबवता घरात तयार असलेल्या भाकरीच्या पिठापासून तिप्पट फुलणारे मस्त खुसखुशीत असे ज्वारीच्या पिठाचे पापड. हे ज्वारीच्या पिठाचे पापड मस्त हलके फुलके आणि चवीला अप्रतिम होतात. आपल्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या साध्या सोप्या वाळवणाच्या रेसिपीजची प्लेलिस्ट उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण ज्वारीच्या पिठाची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी गॅसवर एका पातेल्यामध्ये 2.5 कप पाणी उकळत ठेवलं आहे आणि बघा पाण्याला हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा टीस्पून पापडखार घालायचा, त्यामुळे पापड छान फुलून येतात. 1 टीस्पून जिरं पावडर घातलेली आहे, तुम्ही अख्खं जिरं घातलं तरीही चालेल. आणि 1 टेबलस्पून पांढरे तीळ घातलेले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता आपण हे सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये 2 कप ज्वारीचं पीठ घालूया. 2 कप ज्वारीच्या पिठासाठी आपण 2.5 कप पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 1 कप पिठासाठी 1.25 कप पाणी हे प्रमाण अगदी बरोबर होतं. पीठ घेताना आपण चाळून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण पिठाची उकड काढतो तेव्हा त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. पीठ चाळून घेतल्यामुळे छान हलकं होतं. आता आपण अशा पद्धतीने लाटणं घ्यायचं आहे आणि पीठ घेरून घ्यायचं आहे. लाटण्याने असं पीठ मिक्स केल्यामुळे यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता कमी असते. तुम्ही चमच्याने मिक्स करून घेतलं तरीही चालेल. अगदी तळापासून पीठ ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आपण इथे 2 कप ज्वारीच्या पिठासाठी 2.5 कप पाणी उकळत ठेवलं होतं. हे प्रमाण अगदी बरोबर होतं. बघा पाणी अगदी बरोबर झालेलं आहे. अजून जास्तीचं पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. पीठ लाटण्याने मिक्स करून झालं की त्यानंतर आपण अशा पद्धतीने एक चमचा घ्यायचा आणि पीठ तळापासून पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यावर 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवून पीठ वाफेवर शिजवून घेऊया. 5 मिनिटांमध्ये आपण झाकण काढून पीठ मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळाला लागणार नाही. बरोबर 6 ते 7 मिनिटांनंतर आपण आता झाकण काढूया. बघा पिठाला मस्त अशी वाफ बसलेली आहे. पिठामध्ये अजिबात गुठळ्या शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया. बघा आपण उकड काढून घेतलेलं पीठ इथं मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आधी मी पीठ ज्या परातीत चाळून घेतलं होतं त्यामध्येच हे पीठ काढून घेतलं आहे. असा सपाट तळाचा उंच ग्लास घ्यायचा आणि त्याने अशा पद्धतीने हे पीठ घासून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये जर कुठे एखादी गुठळी शिल्लक राहिली असेल तर ती मोडली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही चमचा घेतला तरीही चालेल. 1-2 मिनिटं असं पीठ छान मळून घेऊया.
पीठ मळून झालं की यानंतर आपण हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही आणि पीठ अजूनही गरम आहे. आपण हे पापड करताना तेलाचा एकही थेंब वापर करणार नाही आहोत. आपल्याला हे पीठ पुन्हा थोडंसं उकडून घ्यायचं आहे, म्हणून आपण अशा पद्धतीने पिठाचे गोळे करूया आणि मध्ये एक होल करून घ्यायचा मेदूवड्यासारखा, म्हणजे पीठ पुन्हा छान उकडलं जातं. सगळ्या पिठाचे आपण असेच गोळे तयार करून घेऊया. असं आपण पुन्हा पीठ उकडून घेतल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण पापड लाटून ते वाळत घालतो तेव्हा ते मध्ये तडकत नाहीत. बघा, इथं मी मोदकाची चाळण घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने तयार पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. लहान लहान असे 7 गोळे तयार झालेले आहेत. चाळणीला पण मी अजिबात तेल लावलेलं नाहीये. आता आपल्याला हे पीठ पुन्हा वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. इथं मी गॅसवर एका मोठ्या पातेल्यामध्ये 1-1.5 तांब्या पाणी उकळत ठेवलं आहे आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि तयार करून घेतलेली चाळण आपण यावर ठेवायची आणि यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपण 10 मिनिटं हे पीठ वाफेवर शिजवून घेणार आहोत. बरोबर 10 मिनिटं झाली आहेत. बघा, आपलं पीठ वाफेवर अगदी चांगलं शिजलं गेलेलं आहे. हाताला पीठ चिकटत नाही आहे, याचा अर्थ अगदी छान शिजलं गेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही चाळण बाहेर काढून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. आपण उकडून घेतलेले पिठाचे गोळे मी परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि पुन्हा ग्लासने अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. सगळं पीठ आपण एकत्र करून घेणार आहोत. पीठ गरम असतानाच आपण अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं, म्हणजे त्याचा चिकटपणा अजून वाढतो, छान लवचिक असं पीठ तयार होतं. 2 मिनिटं ग्लासने पीठ मी रगडून घेतल्यानंतर हे पीठ मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण हे पीठ पुन्हा मळून घेणार आहोत. पीठ अजूनही गरम आहे, हाताला चटका लागू नये म्हणून आपण एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि पीठ अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं छान मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं पुन्हा 2-3 मिनिटं मळून झालं की त्यानंतर पुन्हा मी ते परातीत काढून घेतलं आहे. हाताला मी थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला पापड जसा लहान मोठा हवा असेल तशा आपण लाट्या तयार करून घेऊया. सगळ्या लाट्या आधीच करून ठेवायच्या नाही आहेत, 7-8 लाट्या करायच्या आणि बाकी पीठ झाकून ठेवायचं. तेवढे पापड लाटून किंवा प्रेस करून घ्यायचे आणि मग पुन्हा लाट्या करून घ्यायच्या. आधीच लाट्या करून ठेवल्या तर मग पीठ पुन्हा लगेच गार होतं आणि मग पापड लाटणं किंवा प्रेस करणं कठीण होतं. म्हणून थोडे थोड्या लाट्या करायच्या, तेवढे पापड लाटून घ्यायचे आणि मग बाकी शिल्लक राहिलेल्या लाट्या करायच्या. पीठ झाकून ठेवायचं म्हणजे ते लवकर गार होणार नाही. इथं मी पापड प्रेस करायची मशीन घेतलेली आहे, त्यावर मी एक प्लास्टिकचा कागद ठेवला आहे. कागदाला पाणी लावून घेतलेलं आहे. लाटीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि वरून दुसरा प्लास्टिकचा कागद घालायचा, याला पण मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि मग आपण अशा पद्धतीने पापड प्रेस करून घ्यायचा आहे.
पुन्हा एक वेळ पापड फिरवून घ्यायचा आणि प्रेस करायचा, म्हणजे तो छान पातळ असा प्रेस होतो. बघा, मस्त मोठा आणि पातळ असा आपला पापड झालेला आहे. आता आपण पापड वाळत घालूया. घरातच मी प्लास्टिकचा कागद अंतरलेला आहे आणि वरून हलकासा प्रेस करून कागद काढून घ्यायचा. बघा, कागदाला अजिबात पापड चिकटलेला नाहीये. आपण अजून एक पापड प्रेस करून बघूया. कागदाला पाणी लावलंय, वरून तयार लाटी ठेवायची आणि दुसरा प्लास्टिकचा कागद घालायचा आणि पापड प्रेस करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अशी मशीन नसेल तर तुम्ही पापड लाटून घेतला तरीही चालेल किंवा एका प्लेटच्या साहाय्याने असे पापड प्रेस केले तरीही चालतील. अगदी सहज प्रेस होतात. बघा, आपला दुसरा पण पापड अगदी तयार आहे. वरून कागद काढून घ्यायचा आणि मग आपण पापड वाळत घालूया. आपण हे पापड करताना अजिबात तेल लावलेलं नाहीये, तरीही पापड कागदाला चिकटत नाही. बघा, अगदी सहज कागद निघून येतो. आपले सगळे पापड तयार आहेत. हे पापड मी घरातच पंख्याखाली वाळत घातलेले आहेत. 6 ते 7 तासांमध्ये हे पापड अगदी छान वाळले जातात. तुमच्याकडे जर दिवसभर ऊन असेल तर तुम्ही हे पापड डायरेक्ट उन्हामध्ये वाळत घातले तरीही चालतील. पंख्याच्या हवेखाली देखील अगदी छान सुकतात. आता मी हे पापड एक दिवस घरात वाळवून घेणार आहे आणि त्यानंतर 2 दिवस थोडा थोडा वेळ उन्हात वाळवून घेणार आहे. 3-4 दिवसानंतर आपले पापड अगदी मस्त सुकलेले आहेत बघा, आणि मस्त पातळ असे आपले पापड तयार झालेले आहेत. अजिबात जाड झालेले नाही आहेत. असे पातळ पापड झाले म्हणजे आपण जेव्हा तळतो तेव्हा ते छान फुलून येतात. हे पापड मी एक दिवस घरात वाळवले आणि त्यानंतर 2 दिवस थोडा थोडा वेळ उन्हात वाळवून घेतलेले आहेत. आपण जर हे पापड वर्षभर साठवणार असू तर थोडा वेळ तरी त्याला ऊन द्यावं लागतं. आता हे तयार पापड तुम्ही हवाबंद डब्यात भरून वर्षभरासाठी ठेवू शकता. तयार पापड तळून बघूया. पापड तळण्यासाठी मीडियम फ्लेमवर तेल मीडियम गरम करून घेतलंय. पापड घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी पटकन तिप्पट फुलून आलेला आहे. तेल मीडियमच गरम करून घ्यायचं म्हणजे पापड छान फुलून येतात, लालसर होत नाहीत. मस्त खुसखुशीत असे आपले ज्वारीचे पापड तयार. आपण तळून घेतलेले पापड इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एवढासा पापड फुलून किती मोठा झालेला आहे. अगदी तिप्पट पापड फुललेले आहेत आणि मस्त पातळ खुसखुशीत असे आपले पापड झाले आहेत. मी तुम्हाला पापड तोडून दाखवते. बघा, चुरल्यानंतर तो अगदी सहज चुरला जातोय. इतके ते मस्त हलके आणि खुसखुशीत होतात. अशाच पद्धतीने हे jwarichya pithache papad तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.